सो गुड मॉर्निंग मुंबईकर, स्वागत आहे तुम्हाला आजच्या vlog nine. तर आज आपली होती मॉर्निंग शिफ्ट आणि ट्रेनसाठी मी पळत पळत आलो. ट्रेनसाठी नाही खरं तर बससाठी, कारण जेवढा उशिरा ट्रेन पकडणार तेवढंच उशिरा बसची लाईन वाढत जाणार. तर आज आपलं एवढं चांगला दिवस होता की उतरल्या उतरल्या आपलं बस भेटली, बसायला भेटलं ट्रेनमध्ये आणि पोचलो दहा मिनिटात आज स्टॉपला. पण बसमध्ये आपल्याला काय बसायला भेटलं नाही, गर्दी होती. सो ठीक आहे, तेवढं चालतं. आणि आपण चाललो आता ऑफिसच्या दिशेने. पाच मिनिटामध्ये ऑफिसमध्ये आपण पोचलो. तर पुढे तुम्हाला मागच्या दिवसाचं सांगतो जे मी व्हिडिओ टाकले नाही तेच का. मित्रांनो, सीन असा होता, फ्रायडे शूटिंग मी केलेली आहे पण ती इन्स्टा थ्री सिक्स्टीमध्ये केलेली आहे आणि त्याला एक्सपोर्ट करून त्याला व्हिडिओ एडिट करायला वेळ लागणार. सो ती व्हिडिओ येणार, नक्की येणार, पण स्टे ट्यून. तर सॅटर्डेला पण कामं होते आणि घरीच होतो, वीक ऑफ होता माझा. सो तेव्हा शूट करायला भेटलं नाही कारण घरात ती कामं करत होतो. आणि त्यानंतर संडेला संडेला पण शूट करायला भेटलं नाही का तर आपल्याकडे स्पेस नव्हती मोबाईलमध्ये किंवा इन्स्टा थ्री सिक्स्टीमध्ये. सो काल पण शूट करायला भेटलं नाही कारण काल पण घरीच होतो, थोडी तब्येत बरी नव्हती. सो मेसेज केला होता मॅनेजरला की मला बरं नाही, सुट्टी घेतो आहे. तर त्यांनी पाच मिनटाच्या आत मला रिप्लाय दिला की वीक ऑफ घे, पण सिक लीव्ह नाही दिली. बाकीच्यांनी पण सुट्ट्या घेतल्या आहेत ज्यांना गरज होती त्यांनी पण मेसेज केलं, पण त्यांना तो त्यांनी रिप्लाय दिले नाहीत. आणि ते माझ्याकडे आहेत प्रूफ, जेव्हा प्रॉब्लेम येईल, जेव्हा फेस करता येईल तेव्हा ते स्क्रीनशॉट मी अपलोड करून टाकेल. सो आता वाजले साडेदहा आणि आपली डेली कॉलची मीटिंग चालू झालेली आहे. बघू मीटिंगमध्ये काय होतं. मॅनेजर तापतोय, तो करणारच तेवढंही. आता मॅनेजरला कॉन्फरन्सवर घेतलं जाईल आणि मग मीटिंग चालू केली जाईल. आता बघू तो किती कट कट चालू करतो. माझ्या नावाने तर पक्का तो बोलणार काहीतरी आज. तुम्हाला मी दाखवतो, आज ऐकवतो. सर पता है सर, वही तो मैं बता रहा हूँ कि चेक करके फाइल बताता हूँ आपको.
हाँ तो फिर बताना मेरे को अभी, I am interested to know right now. मैंने कॉल रखा इसके लिए मेरे को इन्फॉर्मेशन अब भी चाहिए.
हाँ सर, देता हूँ मैं आपको.
हाँ तो अब भी दे. हाँ तो बोल, दो मिनट में देता हूँ बस. लेके बैठने का भाई, डेली कॉल में पॉइंट है तो लेके बैठने का सब कुछ. चलो आगे बोलो भाई.
तर चालू होती त्याची कटकट ह्याच्यावरून तीच. इलेक्शनच्या दिवशी आता तीन जण ठेवायची. सुटलो आपण, आता जाणार चाललो बसच्या लाईनीत. बसला आता पण लाईन असते.
भेटली आपल्याला पहिलीच बस आणि बसमध्ये गर्दी नव्हती कारण पहिला नंबर माझाच होता आणि दोन बस आधीच गेल्या होत्या. सो बसायला पण भेटलं आणि ट्रॅफिक पण नव्हता. जाता जाता तर मग स्टेशनला लवकर पोचलो. बस जाते टर्न मारून पुढच्या सिग्नलला ट्रॅफिक असतो. सो मग तिथे उतरलो नाही, त्याच्या आधीच उतरलो आणि स्टेशनला आलो. स्टेशनला येऊन फास्ट ट्रेन पकडली. बाहेरचा आजचा व्ह्यू होता संध्याकाळचा, जो काहीतरीच भारी होता.
मित्रांनो, हा होता आपला दिवस आजचा. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा, फॉलो करा इंस्टावर. Stay tuned, stay connected. Good night, bye, take care.